नमस्कार, माझे नाव कनक कनक संजय चौकी आहे. मी इयत्ता तिसरी ब मध्ये शिकते. आज मी तुमच्यासमोर एक गोष्ट सादर करणार आहे. गोष्टीचे नाव उपयोग. एकदा गौतम बुद्धांचा अनुयायी म्हणाला, प्रभू, माझे वस्त्र खूप जीर्ण झाले आहे, कृपया मला नवीन वस्त्र द्यावे. गौतम बुद्धांनी त्यांच्या वस्त्राजवळ पाहिले तर त्यांचे वस्त्र खरोखरच खूप जीर्ण झाले होते.
जीर्ण जीर्ण.
जीर्ण झाले होते. त्यामुळे भगवान बुद्धांनी त्यांना नवीन वस्त्र दिले. काही दिवसानंतर गौतम बुद्धांनी त्यांच्या शिष्याला विचारले, तू तुझ्या जुन्या वस्त्राचं काय केलं? शिष्य म्हणाला, प्रभू, मी त्याचा झोपण्यासाठीचा उपयोग केला. गौतम बुद्ध म्हणाले, मग तू तुझ्या जुन्या झोपण्याच्या वस्त्राचं काय केलं? शिष्य म्हणाला, प्रभू, मी त्याचं खिडकीच्या पडद्यासाठीचा उपयोग केला. गौतम बुद्ध म्हणाले, मग तू तुझ्या जुन्या खिडकीच्या पडद्याचं काय केलं? शिष्य म्हणाला, प्रभू, मी त्याचे चार तुकडे केले व स्वयंपाकघरातल्या गरम भांडे उचलण्यासाठीचा उपयोग केला. गौतम बुद्ध म्हणाले, मग तू तुझ्या जुन्या स्वयंपाकघरातल्या गरम भांडे उचलण्याच्या कपड्याचं काय केलं? शिष्य मग तू तुझ्या स्वयंपाकघरातल्या जुन्या वस्त्राचं काय केलं? शिष्य म्हणाला, प्रभू, मी त्याचा फरशी पुसण्यासाठीचा उपयोग केला. गौतम बुद्ध म्हणाले, मग तू तुझ्या जुन्या फरशी पुसण्याच्या कपड्याचं काय केलं? शिष्य म्हणाला, प्रभू, त्याचे धागे खूप निघत होते, म्हणून मी त्याचे धागे वेगळ्या केल्या व त्याच्या वाती बनवल्या. हे ऐकून गौतम बुद्ध प्रसन्न झाले. त्यांचा शिष्य वस्तूंची नासाडी करत नाही ह्यासाठी ते संतुष्ट होते. मित्रांनो, या गोष्टीवरून आपल्याला असा बोध मिळतो की आपणही नैसर्गिक वस्तूंचा पुरेपूर वापर करायला हवे. मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक छोटी गोष्ट सांगू इच्छिते की आपले आई-बाबा आपल्यासाठी वस्तू आणतात, त्या वस्तू आपण नासाडी करायची नाही. पेन संपेपर्यंत त्याच्यानीच लिहायचं. पेन पेन्सिल हरवायचं नाही. पुस्तकातले पानं फाडायचे नाही. पुस्तक भरेपर्यंत त्या पुस्तकातच लिहायचं. प्रत्येक वस्तूंची नासाडी करायची नाही. धन्यवाद.